नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ उपाय. ह्या उपायाने सर्व कामे मार्गी लागतील. 1. शिकार केलेल्या प्राण्याचे मुखवटे किंवा जंगली अबडधोबड लाकडाचे सिरेमिकच्या वस्तू ठेवू नये. 2. घरामध्ये विनाकारण कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक पडत नसेल तर 5 सुवासिनींना मानापानाने दूध द्यावे. 3. ज्या झाडांमधून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नये. 4. घरातून बाहेर निघताना किंवा दुकानातून निघताना रिकाम्या खिशाने जाऊ नये. 5. असे म्हटले जाते की मुलांना अंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून अंघोळ घातली तर नजर लागत नाही. 6. पती पत्नीत वादविवाद होत असेल तर बेडरूममध्ये एका काचेच्या बाऊलमध्ये खडा मीठ ठेवावे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते. 7. फरशी पुसताना पाण्यात थोडे मीठ, चिमूटभर हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. 8. तंत्रशास्त्रात मिठाचा खूप प्रभावी उपाय सांगितला आहे. एका काचेच्या कपात थोडे मीठ घालून त्यात 4-5 लवंगा ठेवल्याने लक्ष्मीची कृपा राहते. 9. देवाला नेहमी ताजी फुले अर्पण करावी, यामुळे देव प्रसन्न होतात, आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळतो, पूजेचा दुहेरी फायदा होतो. 10. देवाला सुकलेली शिळी कृत्रिम फुले अर्पण करू नये. फुले नेहमी देवाच्या मूर्तीला उलटी अर्पण करावी. 11. फूल अर्पण करताना नेहमी अंगठा, अनामिका, मधल्या बोटाचा वापर करावा, करंगळीचा वापर करू नये. 12. चंपा फुलाच्या कळीशिवाय इतर कोणत्याही कळी देवाला अर्पण करू नये. 13. कुमुदिनी आणि कमळाची ही दोनच फुले 11 दिवस ताजी मानली जातात, त्यामुळे ही फुले देवांना अर्पण करू शकतात. स्वतःचे घर होण्यासाठी उपाय. 14. कोणत्याही जवळच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन नवरा आणि बायकोने एक नारळ ठेवावे आणि नारळ ठेवून प्रार्थना करावी की घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊ दे, कुठलेही अडथळे येऊ देऊ नको आणि घरी निघून जावे. ही गोष्ट कोणालाच सांगू नये. प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पारायण करावे. संकल्पयुक्त जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत करावे. 15. आर्थिक त्रास होत असेल तर तुम्ही शुक्रवारी तूप दान करा, तुमचा त्रास कमी होईल. 16. जर अपघाताची भीती वाटत असेल तर शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात गूळ ठेवून त्याचे दान करा, तुमची भीती कमी होईल. पण या दोन्ही गोष्टी दान करताना तुम्हाला लक्ष्मीचा एखादा श्लोक किंवा मंत्र म्हणायचा आहे.
17. कधी पण थोड्या मोठ्यांना नमस्कार करताना त्यांना विचारूनच करावा. 18. घरामध्ये खूप मोठ्याने भांडी वाजू देऊ नयेत, त्यामुळे घरात दोष निर्माण होतो. 19. उंबरठ्यावर बसून गप्पा मारणे किंवा पैसा घेऊ नये आणि देऊ नये, यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. 20. तिन्ही सांजेच्या वेळी दरवाजा लावू नये आणि कचरा काढू नये, घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. 21. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास चिंता सतावते, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते. 22. घरातील प्रमुख महिलेनी दररोज पहाटे उठून नित्यकर्मे आटपून तांबे धातूच्या तांब्याने पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते. 23. बुधवार हा लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसनवारी पैसे देऊ नये, ते परत मिळण्याची शक्यता कमी असते.